एक भुंगा एका कमळदळामध्ये गेला. मरण कोणालाही प्रिय नाही. बघा, जन्माला आला, त्याला काजळ लावलं गेलं, त्याला टिक्का लावला गेला, नजर लागू नये म्हणून हातामध्ये काहीतरी घातलं गेलं, पायामध्ये पैंजण बांधले गेले, त्याला वेगवेगळे प्रकारचे प्रसाधन आणून त्याला सजवण्यात आलं, पावडर लावली गेली. मृत्यूचा समय पावडर नाही. गेल्यानंतर तुम्हाला टिकली लावणार नाही, काजळाचा टिपका लावणार नाही, नजर लागू नये म्हणून काहीच नाही. का बरं? जन्माचं स्वागत आहे, मृत्यूचा इतका उपहास का? कारण आम्हाला सोडणं चांगलं वाटत नाही, आम्हाला घेणं चांगलं वाटतं. हा जन्म आम्हाला मिळालाय. हा जन्म जर आम्हाला मिळाला असला तर तो कशासाठी आहे? फक्त आणि फक्त ईश्वराच्या भजनाचा आनंद लुटण्यासाठी आहे. नवे नवे हा उपभोग घेण्यासाठी नाही. रस, रूप, गंध यांचा उपभोग घेण्यासाठी आमचा जन्म आहे का? अजिबात नाही. एका भुंग्याला वाटलं, भुंगा उडाला आणि एका कमळामध्ये गेला. कशाला? मकरंद खाण्यासाठी. तो भुंगा त्या कमळामध्ये गेला, मकरंद खाऊ लागला. खाता खाता, मकरंद खाता खाता 4 वाजले, 5 वाजले, सूर्यास्त होऊ लागला. आणि कमळाचा गुणधर्म आहे, ते उमललं ना तर सूर्यास्त झाल्यानंतर ते पुन्हा मिटतं. कमळ फुललं, सूर्यास्त झाला, पुन्हा मिटलं. भुंगा त्याच्या आतमध्येच गुंतून पडला. भुंग्याने विचार केला, रात्रिर्गमिष्यति भविष्यति सुप्रभातम. भुंगा विचार करतोय, अरे दरवाजे लावले गेले, काही काळजी नाही, रात्र निघून जाईल. रात्रिर्गमिष्यति, रात्र निघून जाईल. भविष्यति सुप्रभातम, सकाळी सूर्योदय होईल. भास्वान उदिष्यति पंकज श्रीही, आणि सकाळी सूर्य उगवल्यानंतर पंकज म्हणजे ते कमळाचं फूल उमलेल आणि माझी सुटका होईल. य इत्थं विचिंतयति कोशगते द्विरेफे. द्विरेफ म्हणजे तो भुंगा विचार करतो की रात्र आता निघून जाईल, सकाळ उजाडेल, सूर्यदेव प्रकट होतील आणि हा कमळदळाचा कमळ फुल फुलेल आणि मी त्यातून निसटून बाहेर पडेल. परंतु त्याच वेळेस मा या हंत हंत नलिनी गज उज्जहार, त्याच वेळेस एक मदमस्त हत्ती त्या ठिकाणी येतो, कमळदळाचं ते फुल तोडतो आणि फेकून देतो. भुंगा त्या कमळदळाच्या फुलामध्ये तसाच गुरफटून शेवटी मरणाला प्राप्त होतो. आपलंही काही वेगळं नाही माता माऊल्यांनो, आपलंही काही वेगळं नाही. आम्हीही म्हणू आता उद्या हे काम करू, उद्या ते करू, आणि करता करता एक दिवस कधी आयुष्याची गणित संपून जातील आम्हाला माहिती नाही. आमच्या हातामध्ये औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. त्यापेक्षा आम्हाला प्रभूच्या भजनामध्ये, प्रभूच्या आनंदामध्ये रममाण होता आलं पाहिजे. यासाठी हा वर्धापन दिन आहे.